आशा गटप्रवर्तक गेल्या महिनाभरापासून संपावर आहेत. मुंबईमध्ये आझाद मैदानावर त्यांचे उपोषण सुरू आहे. आशा वर्कर या ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील सुद्धा तळागाळातील आरोग्य सोयीच्या दृष्टीने शासकीय योजना लोकांपर्यंत पोहोचण्याचा सगळ्यात मोठा दुवा आहे. असं असताना सुद्धा दिवसाकाठी तेरा ते चौदा तास काम करून सुद्धा त्यांना साधारणपणे दिवसभराचे वेतन चौतीस ते पस्तीस रुपये वेतन दिले जाते आणि तेही प्रत्येक महिन्याला वेळेवर दिले जात नाही. आशा वर्कर्सना आरोग्य सेवेच्या शिवाय अनेक वेगवेगळी चौदा ते पंधरा प्रकारची वेगवेगळी काम शासनाकडून दिली जातात, पण अनेक वेळा शासनाकडून त्यांना आश्वासन देऊन सुद्धा त्यांना शासकीय सेवेत सामावून घेतले जात नाही किंवा त्यांना त्यांच्या कामाच्या मोबदल्यात योग्य वेतन सुद्धा दिले जात नाही. शासन त्यांची जाणीवपूर्वक फरफट करताना दिसून येत आहे. कधी आशा ताईंना भाऊबीज, कधी शंभर दोनशे रुपयांची जुजबी मदत दिली जाते, तर कधी लोकसंपर्कसाठी आणि शासकीय यंत्रणेच्या संपर्कासाठी मोबाईलचे परकासाठीचे बिल देण्याचे केवळ आश्वासन दिले जाते, पण त्यांची सुद्धा आज अखेर नीटशी पूर्तता केली जात नाही. आशाताई गेल्या वर्षभरापासून अनेक वेळा संप करत आहेत. शासन त्यांची दखल घेत नाही. ही बाब अतिशय गंभीर आहे. आशाताईंच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की त्यांना शासकीय सेवेमध्ये कायमस्वरूपी सामावून घ्या आणि त्यांना किमान सव्वीस हजार रुपये वेतन सरकारने द्यावे, तसेच त्यांच्यावर असलेला अतिरिक्त कामांचा बोजा कमी करावा. मात्र सरकार त्यांच्या बाबतीत बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात अशा प्रकारची वागणूक त्यांना देत आहे आणि त्यांची फसवणूक करताना दिसत आहे. अनेक गोष्टींमध्ये तत्परतेने निर्णय घेणारे सरकार आशाताईंच्या बाबतीत मात्र निष्क्रियच असल्याचे दिसून येत आहे. पाहुयात आपण आता मुंबईत सुरू असलेल्या संपातील काही क्षणचित्रे. शासकीय यंत्रणेमध्ये आरोग्य सेवेसाठी राज्य स्तरापासून ते जिल्हास्तर आणि तालुका स्तरापर्यंत जे आरोग्य कर्मचारी आणि अधिकारी या कामासाठी नेमलेले आहेत आणि त्यांना प्रचंड वेतन देऊन सुद्धा ते आपले काम पूर्ण करतच नाहीत, म्हणून अशा सेविकांची गरज शासनाला भासलेली आहे. अशा सेविका हा शासकीय यंत्रणेला मदत करणारा आणि तळागाळापर्यंत अनेक शासकीय योजना पोहोचवणारा एक महत्त्वाचा दुवा असताना सुद्धा शासन त्यांची डोळे झाकणे ससेहोलपट करताना दिसून येत आहे. ही बाब अतिशय संवेदना शून्य आणि अक्षम्य अशा प्रकारचीच आहे. महाराष्ट्र सरकारने तातडीने आशाताईंच्या संपाबाबत सकारात्मक विचार करून त्यांच्या सर्व मागण्या तातडीने पूर्ण कराव्यात असे मत समाजातील सर्व स्तरामधून आता व्यक्त होताना दिसून येत आहे. आशाताईंनी मुंबईत सुरू असलेल्या आझाद मैदानावरील त्यांच्या सुरू असलेल्या संपामध्ये आपल्या भावना व्यक्त केल्या.
खाली सोलह सौ रुपए में घर चलता है क्या किसका?
मानधन देते हो, हमें पगार चाहिए, सैलरी चाहिए.
दो हजार भी मिलते, किसको तीन भी मिलते, किसको साढ़े तीन भी मिलते. फिक्स ऐसा हमारा मानधन भी नहीं है.
मतलब जो कुर्सी पे उनकी इज्जत है, जो भटकते उनकी इज्जत नहीं. चलो हम कर रहे हैं, हमको शर्म नहीं हमारे काम की.
These are community healthcare workers in Maharashtra who are known as ASHA workers, who are extremely pissed with the government, but for good reason. They're on an indefinite protest demanding higher wages.
Main basic payment तो हमारा सोलह सौ पचासी है. अगर इंसेंटिव का हमारा मुबदला जो रहता है, उसके ऊपर हमारा सैलरी निकलता है. एन सी पी एन सी रहेंगे तो ही तीन हज़ार चार हज़ार मिलता है, अदरवाइज नहीं मिलता. और जो कोई मानधन बड़ा है, वो हमको एक साथ नहीं आता है. वो कभी चार चार महीने में एक बार, तीन महीने में एक बार, कभी कभी छः महीने में भी आता है.
हम आशा के लिए टाइम ऐसा कुछ नहीं, लेकिन हेल्प पोस्ट वाले ज़बरदस्ती करके काम करने हमको बोलते काम करने के लिए.
Why are ASHA so crucial to the healthcare system? They help bridge the gap between communities in need to primary healthcare centers, district hospitals. They are the ones who are doing door-to-door health surveys, creating awareness, among other things.
N C, P N C, कुष्ठ रोग, बी पी, कैंसर, परत एड्स, जितना भी बीमारी है सबका देखना पड़ता है. पेशेंट रोज बोलते फेवर के पेशेंट लाके दो.
हर घर में छोटे बच्चे से बूढ़े बच्चे आदमी तक हमें काम करना पड़ता है और सभी का बोझा हमारे ऊपर है.
In November last year, they were promised a wage hike by the Maharashtra government. Three months later, nothing has happened.
उन्होंने मान्य किया कि हम गट प्रवर्तक को अभी दस हज़ार देंगे और आशा को सात हज़ार और साथ में दो हज़ार दिवाली बोनस भी देंगे. तो जो विंटर सेशन थी नागपुर में, तो वहाँ पे वो पास होना था, पर वो कुछ भी हुआ नहीं.
ASHAs are also extremely unhappy with online work. They say they're overburdened and underpaid.
Mobile नहीं दिए हैं और सिर्फ रिचार्ज को रिचार्ज का सौ रुपये देते हैं. सौ रुपये में ऑनलाइन रिचार्ज होता है क्या?
अभी बीच में भी एक सर्वे आया था, तीस घर चाहिए.
हजार होते ते काम केलं, मोबाईल चालले.
ऑनलाइन पे तीस घर चाहिए. तीस घर एक दिन में हम बाहर का सब करके कब भरेंगे मैम?
मोबाईलवर केला, तुमचे मोबाईल
चार बज जाता है हमको हेल्प पोस्ट में. वो भरने को क्या आधी रात होती है, दो बजता है रोज सोने में. तुम कभी भी भरो, लेकिन हमको चाहिए, ऊपर मांग रहे.
ASHA workers have said that they will continue to protest until the government heeds to their demand.